विनंती करतो भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय KB दादा साळुंके आपलं मनोगत व्यक्त करतील.
जय हरी मंडळी. भक्ती ज्येष्ठांची, वारी पंढरीची. आपल्या चाळीसगाव तालुक्याचे लाडके कर्तव्यदक्ष वारकरी पुत्र व सर्व क्षेत्रामध्ये ज्यांच्या माध्यमातून चाळीसगाव तालुक्याचा विकास झंझावात आपण सगळेजण बघत आहोत, असे आमचे लाडके आमदार व त्यांच्यासोबत खांद्याला खांद्या लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग महिलांचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, अंगणवाडी सेविकांचा विषय असेल, रायगड वारीचा विषय असेल, वारकरी पुत्रांचा विषय असेल, त्यांच्यासोबत जास्तीत जास्त संख्येमध्ये महिलांशी कसा सहभाग वाढवता येईल यासाठी प्रयत्नशील असलेल्या शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा आदरणीय सौभाग्यवती प्रतिभाताई चव्हाण, मंचावर उपस्थित जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमचे लहान बंधू आणि मित्र आदरणीय भाऊसाहेब संजयजी पवार, आदरणीय श्यामभाऊ सोनवणे, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे प्रवक्ते आदरणीय लक्ष्मणरावजी सावजी, मंचावर उपस्थित मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय प्रदीप भैया, सर्वच मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व वारकरी पुत्र, भगिनी, माता, युवा मित्र, बंधू आणि भगिनींनो, माझ्या अगोदर निकम सरांनी सांगितलं, 2019ला दादांनी पंढरीची वारी सुरू केली. त्यावेळेला दादा आमदार नव्हते. दादांनी त्यावेळेला सुरुवातीला चारचाकी वाहनांनी असेल, लक्झरीने असेल, दादा आणि प्रतिभाताईंनी मोठ्या संख्येने या चाळीसगावला वारकरी संप्रदायाकडे, आध्यात्मिककडे कशी वाटचाल करावी या संदर्भामध्ये एक चांगला संदेश दिला. संजय भाऊसाहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्यावेळेला सुरुवातीला म्हणायचे तर बा हे मंगेश दादाचं काहीतरी लोकांना मतांसाठी आकर्षण करण्याचं काम आहे. मी त्यावेळेला तालुक्याचा अध्यक्ष होतो. मी दादांना पहिल्या वारीसाठी शुभेच्छा दिल्या. दादा 2019ला आमदार झाले. त्यानंतर कोरोनाचा जर कालावधी सोडला तर प्रत्येक वेळेला मोठ्या संख्येने पंढरीच्या वारीला जाण्यासाठी वारकरी पुत्र कसे तयार होतील यासाठी दादांनी प्रयत्न केला. लक्ष्मणराव, लोक म्हणतात तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल, परंतु आमच्या मंगेश दादामध्ये हे सगळे प्रकार आहेत. प्रत्येक ठिकाणी त्यांचं काम आहे. त्यांच्या कामाची सुरुवात सकाळी ज्यावेळेला ते उठतात तर छत्रपती शिवरायांचं दर्शन घेतात आणि शेतामध्ये ज्यावेळेला जातात त्यावेळेला विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतात. रमेश नानांच्या संदर्भामध्ये आणि कमलताईंच्या संदर्भामध्ये जर सांगितलं, ज्यावेळेला मंगेश दादा आमदार झाले भाऊसाहेब, लोक डीजे घेऊन इतर ठिकाणी नाचले असते, परंतु आमचे रमेश नाना त्यांच्या डोक्यावर विठ्ठल रुक्माईची मूर्ती होती आणि ती विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेऊन ते लोकांना एक संदेश देत होते, माझा वारकरी, मी वारकरी बनून होतो तर माझा पुत्र हा या चाळीसगाव तालुक्याचा आमदार झाला. चाळीसगाव तालुक्याचा आमदार होणं एवढं सोपी गोष्ट नाही, कारण की आणि आमदार झाल्यानंतर राजकारणामध्ये टिकून राहणं, लोकांची सेवा करणं, असं एक क्षेत्र तुम्ही दाखवा ज्यामध्ये मंगेश दादा मागे पडलेले आहेत. अहो असं इव्हेंट्स आहेत भाऊसाहेब, तुम्हाला सांगतो, आम्हाला दिवस उगवला तर दादांच्या डोक्यात काय कल्पना असेल ते दिवस दादांनी सुचवलं म्हणजे आमचे 8 दिवस त्याच्यामध्येच जातात. आता रायगडवारी अमितभाई शहांनी सांगितल्यानंतर त्यांनी पात्रता परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांना छत्रपतींची माहिती कशी होईल, संभाजीराजांची माहिती कशी होईल, जिजाऊंची माहिती कशी होईल या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना पुढच्या MPSC UPSCच्या दृष्टीने आपण कसा अभ्यास करावा ती पात्रता परीक्षा घेऊन जवळपास 3000 विद्यार्थ्यांना ते रायगडवारीला घेऊन गेले. प्रतिभाताईंच्या कामाच्या संदर्भात तर बघा, आज तुम्ही वारकरी पुत्र, वारकरी कन्या, वारकरी माता इथं आलेल्या आहेत. आमच्या प्रतिभाताई आपल्यासोबत खाली बसलेल्या आहेत, त्यांना कधीही प्रसिद्धीची हौस नाही. नाहीतर लोकांचा आता तुम्ही बघितलं असेल, राजकारणावर आम्हाला बोलायचं नाही, माणसापेक्षा बाई 10 पाऊल पुढे राहायची, स्वतःचे फोटो काढायची आणि लोकांना दाखवायची तर मी काय करते बा असं. अशाने काम चालत नाही, काम कर्तृत्वात होतंय. कामं इतकी केली दादांनी, सांगण्यासारखं भरपूर आहे. दादांनी आता म्हणजे दादांच्या बाबतीत तर विषयच नको, असं एक क्षेत्र नाही आहे त्या क्षेत्रामध्ये दादांचं काम नाही आहे. मी सांगतो आता दीपक महाराजांनी अगोदर सांगितलं लक्ष्मणराव, आता ही वारी जसं ज्ञानेश्वर महाराजांची वारी, भाऊसाहेब आपणही दरवर्षी वारी पाठवतो, मी तुमच्या वारीत सहभागी झालेलो आहे. आता जोपर्यंत चाळीसगाव तालुक्यामध्ये मंगेश दादा आणि प्रतिभाताईंचं काम आहे तोपर्यंत ही मंगेश दादांची वारी म्हणून प्रसिद्ध राहणार.
चाळीसगावची मंगेश दादांची वारी जाते असं रेकॉर्ड या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावाला, प्रत्येक जिल्ह्याला पोहोचलेलं आहे. मंगेश दादा, मी 25 वर्षापूर्वी एकदा रेल्वे स्टेशनवर विनोद तावडे वारकरी लोकांना भेटायला गेले होते आणि मी त्यावेळेला बघितलं, लक्ष्मणराव, मला असं वाटलं तो विनोद तावडे आणि वारकऱ्यांना भेटायला आले. आमच्याकडे तर असे आमदार तयार झाले तर ते वारकऱ्यांना सोबत घेऊन जायला लागले. दादा आज दुपारी म्हटले आपल्याला एक दोन ट्रेनने होणार नाही, पुढच्या वेळेला आपल्याला कदाचित 5 ट्रेन लावावं लागतील, 5 ट्रेन, त्यावेळेला आपले सगळे लोक त्याच्यामध्ये आपण घेऊन जाऊ शकतो. यावेळेचं गणित दादांचं थोडं वेगळं होतं, कारण की काही गोष्टी अशा झाल्या, सुरुवातीला रायगड वारी झाली आणि आता मागच्या वेळेला जे लोक गेले नाहीत आता त्या लोकांना आपण संधी द्यावी, त्या हिशोबाने आजची वारी ही. तरी पण आज 3 ते 3,500 लोक हे पंढरपूरला जात आहे. मी आपल्याला सगळ्यांना या वारीच्या संदर्भामध्ये सांगतो, मंगेश दादांच्या माध्यमातून रमेश नाना असतील, प्रतिभाताई असतील, कमलताई असतील, या खरोखर यांना आपण भविष्यामध्ये चांगलं पाठबळ मिळावं यासाठी शुभेच्छा द्याव्या. आपल्यासोबत मी पण वारीला येतो आहे. दादा, माझ्या लग्नाला प्रतिभाताई, माझं लग्न 1982ला झालं, 6 मे 1982ला. त्यावेळेला मी माझे आईवडील मला वारीला घेऊन गेले होते. त्याच्यानंतर मी 42 वर्षाने आज वारीला जातोय आणि ती पण मंगेश दादांच्या वारीला जातोय. म्हणजे 42 वर्षानंतर मी जातोय आणि ते पण तुमच्यासोबत येतोय, याचा मला आनंद आहे, मला भाग्य आहे. आणि पुढचे 25 वर्ष आपल्याला या वारीसाठी परमेश्वराने ताकद द्यावी, आयुष्य द्यावं, आपण आमदार म्हणून काम करावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद.